नमस्कार, मी दिगंबर नाईक आणि माझ्या नाटकाचं नाव आहे, आमच्या नाटकाचं नाव आहे माझ्या नवऱ्याची बायको. विनोदी नाटक आहे, आगा थोडासा वेगळा विषय आहे, तुम्ही बघितल्यावर तुम्हाला नक्की आवडेल. आता दिगंबर नाईक म्हटल्यानंतर लोकांना मालवणी व्हाया असता, तर थोडंसं मालवणीचो पण तडको दिलेलो हा. आणि माझ्यावर भूषण घाडी, पल्लवी शिवाजी, माधुरी वायंगणकर, त्याच्यानंतर प्रियंका कासले आणि आमची योगिता प्रकाशकर असे आम्ही एक सहा कलाकार आहोत. तर सहा जण एकत्र येऊन आम्ही काय करतो, षडरिपूंचो कसो नाश करतो तो तुम्ही बघा. षडरिपू म्हणजे काम, क्रोध, मोह, मत्सर, माया आणि लोभ. हे सगळे बाजूक ठेवा, आमचं नाटक बघूया, खळखळून हसा आणि निरोगी राहा. धन्यवाद.
आता मला सांग, तू इकडनं का?
अरे, तुझं शेजारचा तो कुलकर्णी, दोन डॉबरमॅन तरी पाहिले. दोघं काका.
अच्छा, पारंपरिक काका.
नाही, अरे, मला माहितीये काय, आज वहिनी घरात नाहीये.
अरे, गेल्या आठवड्यात माझ्या अॅन्युअल फंक्शनला गेलो होतो परफॉर्म, फर्स्ट नंबर आला.
काय बोलतो?
तू जसं तर कधी बघितलंच नाही.
नाही.
थांब, तुला दाखवतो. कसा असा राजा उभा राहतो. आकाशात सर्व देव नमस्कार केशव. आभाळातून पडलेलं पाणी कोणत्या ना कोणत्या मार्गाने सागराला जाऊन मिळतं. तसंच तुम्ही कुठून कसाही नमस्कार केला तरी सर्व नारायण.